आणि नाना घाटवल हे दोघे माझे भाऊ आहेत, मित्र आहेत. यांच्याशी शर्यती झाल्या. चारही बैल त्यांचेच होते, महबूब, मथुर, आपण ते दोन्ही बैल या आपल्या बुबेर भाईचेच होते. म्हणून बुबेर भाईला बुबेर भाईचे ना आमचे संबंध असे आहेत, तोसिफ भाईची बहीण बुबेर भाईला दिलेली आहे, ती पण आमची बहीण आहे. त्याच्यामुळे आपण शर्यती आपण बहीण भावंडामध्ये करतो. बुबेर भाई तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
आणि <laughs> कभी तो
माझ्या भावाचा गुलाल गेलेला मी दिला परत.
ऐसा ऐसा शर्यत करणे का सगळे शर्यतीवाल्यांना ते शिकायला भेटलं पाहिजे.
दादा
नक्की नक्की.
म्हणजे दादा
सर्वप्रथम दा
प्रेमापोटी चांगलं असतं कधी पण, भांडणापेक्षा.
दादा जेव्हा तुमची हार होती तेव्हा तुम्ही समोरच्याला शुभेच्छा देता, म्हणजे म्हणजे समोर पुढचे जितकेही शर्यत होतील त्यासाठी शुभेच्छा देता तुम्ही. आणि एवढा मोठेपणा तुमच्या मनाचा, म्हणजे असं म्हणावं की त्यासाठी बैलगाडा क्षेत्रात तुम्ही म्हणजे एक चांगलं वळण आणताय असं म्हणजे आता शर्यत आपल्या फॅन्सना बघायला भेटतं, तर त्याबद्दल काय सांगाल दादा?
अरे भाऊ, कधी कोणाला शर्यत जिंकल्यानंतर हिनवायचा नसतं. आणि प्रेमापोटी आता हे फॅन फॅमिली वाढल्यानंतर मग ते त्यांना सांभाळता सांभाळता हातपाय जोडावं लागतात. बाबांना कोणाला नका हिनवू, ते काय ऐकत नाही, त्यांना बोलतो मी, ते काय त्यांची मजा घेतात. ते शर्यती मध्ये येत आहेत, त्यांचा आनंद उत्सव असतो तो साजरा करतात. अख्खा दिवस बिचारे उन्हातान्हात उभे राहतात. ठीक ठीक आहे, पण असा आनंद व्यक्त करायला कोणाला त्रास नाही झाला पाहिजे आणि कोणाला वाईट नाही वाटला पाहिजे.
ना आज दादा आपल्या मथुरने कमबॅक लगेचच केलेला आहे, थोडासा पण टाइम नाही लावून दिला, याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
दोन दिवस झाले आज मथुरने आणि महबूबने कमबॅक केला. आज महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे, हरो जितो हा आनंद उत्सव असाच राहील ना, ही जोडी अशीच राहील. असं काहीच नाही आहे की आमच्या मनामध्ये कधी मथुर कमी पळाला का महबूब कमी पळाला. आज महबूबची सुद्धा वय झालेली आहे, आज दहा वर्षे महबूब पळतोय, दहावा वर्षे. मथुर यंग आहे, त्याला मथुर तर मी समजू शकतो, पण त्याला सुद्धा तुम्ही सांभाळा महबूबला ना. कधीतरी हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर सामनेवाले जे आनंद व्यक्त करतात त्यात आपल्याला बी आनंद आहे, कारण की जो जिंकतो तो थोडाफार आनंद व्यक्त करणारच. मग आपण कुठे तरी मनात नाही घेतला पाहिजे. आता पाठीमागे जी शर्यत झाली ती एकदम मैत्रीपूर्वक झाली आमची.
आणि दादा अं, दादाने जसा छान प्रश्न विचारला कमबॅक, पण मथुरचा कमबॅक बोलताना येणार दादा, कारण का ए- मथुर जर शंभर शर्यती जिंकतो त्याच्यातनं एखाद दुसरे हारले तर हा कमबॅक नाही. मथुरचा कमबॅक तर आधीपासूनच झालाय.
अरे चा आज आता चार वर्ष झाले, आता धमाकेवाले बोलतात एकदा येऊन धमाके फोडणार. अरे चार वर्ष धमाकेच फोडत आहे सगळे. अरे मी कधी बोललो का? चार वर्ष धमाकेच फोडतोय मथुर, घाटावर पण ना मुंबईमध्ये पण. आज घाटावर सांगायचं उदाहरण, हिंद केसरी, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी ठेवलाय काय त्याने?
भारत महाराष्ट्र केसरी.
अरे एक एक वर्षाचा इतिहास मथुरचा ना तीन वर्षाचा बिंदोडचा वि- इतिहास.
अ, एका वर्षात तीन हिंद केसरी.
अरे हार जीत होणार काय आहे? आपण अं, एकामेकाशी प्रेमाने आणि आनंदाने राहिलं पाहिजे. कोणाला तरी असा डिटेल असा शब्द आपण नाही वा वा- म्हणजे वापरला पाहिजे. त्याच्यापेक्षा आपण चांगलं बोललो ना तर याच्यामध्ये मैत्री पण राहते, नातं पण राहतं आणि शर्यती बी चांगल्या मैत्रीपूर्वक होतात. नाही येणाऱ्या काळामध्ये अं, सगळ्यांनी आज जे आम्ही शर्यती करतो, जे बुबेर बुबेरभाई झाले, नाना घाटोल झाले, अशा शर्यती प्रत्येकाने करा. पाठीमागे बी पराभव झाला, आम्ही हसत खेळत व त्याच्यानंतर हरल्यानंतर पराभव झाल्यानंतर सर्वांच्या सोबत फोटो वगैरे काढले फॅन सोबत ना घरी गेलो आम्ही. त्यात काय होतंय होतंय काय? अरे जर आपण पन्नास शर्यती जिंकतोय, दोन पाच शर्यती हरल्यानंतर काय आहे?
दादा, एका वर्षात तीन हिंद केसरी पद आणि एक भारत केसरी असं नाम आपले.
बाकीचे मी प- प- सांगितले नाही. लोक जे जोडतात ना राहिल्यानंतर पण गुलालात, त्या गोष्टी मी कधी सांगितल्या पण नाही.
हा, राहिल्यानंतरचे हो
काही इथे आम्ही ब- अं, ते काय कोणत्या भारत केसरीला राहिलो का कशाला राहिलो असं काहीच नाही. जे स्वतःच्या हिमतीवर त्यांनी मारल्यात ते मी तुमच्याकडे अं, म्हणजे सर्व अं, जी फॅन फॅमिली आहे. आता दोन दिवसाआधी मी माझा नंबर टाकला होता अं, प्रतीकने आपल्या आणि शुभमनी अं, याच्यावर बॅनरवरती.
बॅनरवरती
मला एक एक सेकंदाला आता सकाळी सहा वाजता यांचे फोन चालू होतात फॅन लोकांचे. त्यांना काय बोलू रातचे दोन वाजेपर्यंत प्रेम आहे तुमचं पण समजू शकतो. अरे पण म- माझे महत्वाचे कॉल ते तर साईडलाच गेले.
तिथे लिहिलेला पण होता की मालकाने फोन करावे, पण त्या फॅन लोकांचा एवढं प्रेम आहे ते तुम्हाला फोन करत होते.
फॅन लोकांचा प्रेम.
अरे पण रात्री दोन वाजेपर्यंत, वापस सकाळी सहा वाजता चालू होतात. चला ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी फोन केले मला का काही लोकांचे काही फॅन फॅमिलीचे फोन नाही उचलायला भेटते, मी तुमच्याकडून क्षमा मागतो. का कोणाकोणाशी काय काय जेवढ्यांशी बोलता आलं तेवढ्यांशी बोललो, पण अं, बोलूया, प्रयत्न करेल तुमच्याशी तुम्हाला टाइम देण्याचा.
भाई, एक शेवटचा क्वेश्चन फक्त. आता रुस्तम हिंदकेसरी लवकरच जवळ येते, त्याच्याबद्दल काय सांगाल का नियोजनाबद्दल?
नियोजनाबद्दल काहीच सांगू शकत नाही भाऊ. येणाऱ्या काळामध्ये जे रुस्तमी हिंदकेसरी मैदान आहे सांगतो बघा, एखादा जर मालक पण चुकत असेल कधी बोलण्यामध्ये तर तेवढे व्हिडिओ कट करत जावं तुम्ही. ठीक आहे, रागाच्या भरात कोणी कोणी बोलतोय, पण जे बोलल्यानंतर जेव्हा प्रतिक्रिया देतो सामनेवाला, ती प्रतिक्रिया शंभर टक्के दाखवलीच पाहिजे, लक्षात घ्या. आता तुम्ही काय विचारला भाऊ?
रुस्तम हिंदकेसरी नियोजन.
रुस्तमी हिंदकेसरीला जेवढे आपले मुंबईमधले बैल असतील, ऑल महाराष्ट्र असतील, इंडियातले जेवढे पण बैल असतील, सगळ्यांना ते रुस्तमी हिंदकेसरीसाठी शुभेच्छा देतो मी. आणि प्रत्येक अ, नवीन बैलाला चान्स भेटली पाहिजे प्रत्येक ठिकाणी. प्रत्येक जे अ, स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे असतात आपले. आज भारत केसरी झाला, हिंद केसरी झाला, महाराष्ट्र केसरी, प्रत्येकाला नवीन अ, अ, पिढीतील जेवढे नवीन अ, बैल असतील त्यांना चान्स भेटली पाहिजे नवीन.
आता
सुरेश दा तिकडे विचार तू.
दादा, आता आठ तारखेला पण मैदान होणार आहे. खूप लोक कमेंट करतात की अं, म्हणजे घाटावरचे देखील लोक, म्हणजे इथला अपडेट खूप कमी असतो, त्याच्यामुळे कमेंट्स करून विचारतात की आठ तारखेला पण येणार आहे का?
आठ तारखेला काय आहे?
पुसेगाव हिंद केसरी
पुसेगाव हिंदकेसरी.
मग
जुना
शंभर टक्के,
शंभर टक्के पुसेगावला म्हणजे पुसेगाव आपले पुसेगावला जर मी फायनल केली देवाच्या आशीर्वादाने तर शंभर टक्के तिथली जी प्राईज असणार ती त्यांच्या ट्रस्टला देणार मी.
एक नंबर.
एक नंबर.
त्याच्याबद्दल टाळे वाजवा, टाळे वाजवा.
दादा दादा आता या सर्व फॅनची नजर एकच आहे, आपल्या मुंबईमध्ये हरण्याने थार आणली आहे, आता जो फॉर्च्युनर आहे तर त्याबद्दल काय नियोजन आहे? रुस्तम हिंद केसरी दादा.
बघा भाऊ, देवाने आपल्याला सगळं काय दिलंय, आपण कुठल्या गोष्टीमध्ये लालचमध्ये जाऊन जमणार नाही. आपण अ, एक खेळ दाखवूया, आपला नंदी अ, खेळ दाखवणार, आपला तिथे अ, नाव मिळवून देणार आपल्याला, त्याच्यातच आपण आनंद आहे. आणि प्रेक्षकांचा प्रेम असतो, त्याच्यामुळे जेवढे फॅन फॅमिली आहे अ, त्यांच्यात मी खुश राहतो. ना नको मला थार, नको मला फॉर्च्युनर, मी तुमच्या प्रेमापोटी मी खुश आहे. मला देवाने सर्व काही दिलेलं आहे, तुमचा प्रेम असू द्या फक्त.
दादा एक फॅनचा प्रश्न होता, त्याने विचारलं होतं, कसं माहिती आहे मित्रांनो, सर्व युट्यूब लोकांना तेवढा टाइम नाही भेटत प्रश्न विचारला, पण आवर्जून मी स्क्रीनशॉट घेता. दादा मी वाचतो फक्त तुमचा फॅन्स आहे. अं, भावा मी दुसरा युट्यूब चॅनलवाल्यांना सांगून सांगून थकलो. मित्रांनो पहिली गोष्ट सर्वांना टाइम नाही भेटत, आता तुम्हीच फक्त माझी बात राहुल दादापर्यंत पोहोचवणार. राहुल दादाला सांगा की मथुर फक्त महाराष्ट्राचा नाही, गुजरात सुरतमध्ये पण फेमस आहे हे, आणि आमची पण इच्छा आहे की आमचा जो के जी एफ हे तो मथुर सोबत पलवा, हे आमच्यासाठी खूप मोठा सौभाग्य राहील.
ही कमेंट,
आणि अं, राहुल दादाला
मोदी मोदीला
हा हा मेसेज मला पण सुद्धा आला होता.
चा लाडका मथुर आमचा पण जीवाचा काळीज आहे. मथुरला बघून असं वाटतं की एक बैल मी पण घ्यावा आणि राहुल दादाचा मथुर सोबत पळावा. राहुल दादाला सांगा की मथुर फक्त महाराष्ट्राचा नाही, सुरत गुजरातमध्ये पण त्याचे फॅन होते. राहुल दादा मी तुमचा आणि आपला महाराष्ट्री महाराष्ट्राचे आणि गुजरात ला दिवाना करणारा मथुरचा खूप मोठा फॅन आहे. भावा तुझा चॅनल हे तू बात राहुल दादापर्यंत पोहोचवावे. दादा त्याच्याबद्दल काय बोलू शकता त्या फॅन
नक्कीच.
अ, सर्वप्रथम अ, त्याचे आभार व्यक्त करतो.
बद्दल?
मित्रा, गुजरातमध्ये नक्कीच तू एक नंदी घे, हा महादेवाचा अवतार आहे, खूप खूप तुझ्यासोबत म्हणजे त्याचा आशीर्वाद राहील. आणि आज तुम्ही जी कमेंट्स केली यूट्यूबच्या माध्यमातून, तुझा मी ऋणी आहे. आणि एक सांगायचं तात्पर्य, मोदीजींना पण सांग तिकडे शर्यती भरवायला.
सो आपले दादा सुद्धा तिथे येईल.
ए, नका रे मजा घेऊ.
दादांनी मेसेज
हा,
बंद झाला, बंद
दिलाय.
शर्यतीला
झाला, बंद झाला, बंद झाला तुझा. तर राहुल दादा, जसा दा- भावाने अं, सांगितलं कमेंटद्वारे, असा एक अं, आपला अं, गुजरातमध्ये पण अं, असं अं, व्हायला पाहिजे शर्ती वगैरे.
मेसेज दिला.
आणि मग त्यांनी तो प्रश्न मला, माझा एक प्रश्न आहे तुमच्याद्वारे ह्या आपल्या बैलगाडा कमिटीला अं, तुम्ही पोचवाल अशी अपेक्षा करतो, कारण की हे जेवढे पण अड्डे होतात या अड्ड्यामध्ये एक आपला भगवा कलर हा आपला हिंदुत्वाचा प्रतीक आहे आणि ते झेंड्याचा नेहमी मी बघत असतो अड्ड्यामध्ये अपू अ, अपमान होतो की तो झेंडा घेतल्यानंतर आहे ना, जिथे फडकवल्यानंतर एका साईडला ठेवत नाही, व्यवस्थितपणे ठेवत नाही, स्टँड केला पाहिजे, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आपल्या कुलदेवाची कुलदेवाची निशाणी स्टँड केला पाहिजे.
याच्यावरती काय बोलत आता
सर्वप्रथम अ, आपल्या हिंदू धर्माचा तो आपल्या अ, म्हणजे नसन नसमध्ये आता लहानपणापासूनच आपण जे आगरी समाजामध्ये आपण खेडेगावात राहतो, आपल्याला माहीत आहे आपण फक्त जय जय महाराष्ट्र गाण्यावर किती नाचायचो, डान्स करायचो जेव्हा हल्दी लग्न काही प्रोग्राम असतील.
प्रतीकच आहे. जय, हा तेच.
अ, तर नक्कीच तुझी ही इच्छा पण पूर्ण होईल.
कारण की कुठे ना कुठे
जे जी संघटना आहे, संघटनाच्या माध्यमातून सगळेच माझे मित्रपरिवार संघटनेमध्ये त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकेल मी. सगळ्यात आधी या लोकांनी एक म्हणजे जे आपले संघटनेचे जे आता संदीपजी माळी झाले, अविनाशजी पवार झाले, बाकी टीम झाली, ज्या खाली खालनं ज्या गाड्या सुटतायत ना, प्रत्येकजण आधी मधीन अशा गाड्या टाकतायत, तर याच्यावर तुम्ही पूर्णपणे याच्यावर म्हणजे शिस्त लावली पाहिजे.
टाकतोय
प्रत्येक गोष्टीची शिस्त लागलेली आहे, पण तुम्ही जी आज बाराशे फुटाचा अकराशे फुटाचा रान असतो, आज सहाशे ना सातशे फुटात गाड्या सोडतायत, तर मग याच्याकडे तुम्ही लक्ष वेधला पाहिजे.
सोडतोय.
आज तुम्ही संघटना आहे, संघटनेमध्ये तुम्हाला अध्यक्ष उपाध्यक्ष पद दिल्यात, तर आम्ही एक बैलगाडा मालक म्हणून तुमच्याकडे नक्कीच आम्ही हे प्रश्न मांडत राहणार आणि तुम्ही याचे जेवढे पण उत्तरं असतील, जेवढे चुक्या असतील त्या दुरुस्त कराव्यात, हीच विनंती आहे यूट्यूबच्या माध्यमातून.
आता आम्ही तुम्हाला ही गोष्ट सांगितली, ही फक्त तुमच्या थ्रोनी तरी ती कमिटीपर्यंत पोहोचली तर अतिशय चांगली गोष्ट घडेल.
पोचणारच, काय हरकत, काय हरकत, पोचायलाच
हा, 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 राहुल दादाचा
नाही म्हणजे
पाहिजे.
राहुल
कसं मी
मग
दादाचा हेट व्हिडिओ व्हायरल होतो.
भरपूर मी भरपूर असे बघितले, म्हणजे मी आता नवीन नवीन या क्षेत्रामध्ये आ- मी तीन ते चार अड्डे असे के- म्हणजे बघितले, तर त्याच्यामध्ये हा आपला हा झेंडा शर्यती झाल्यानंतर फडकावतात आणि खाली पाडून ठेवतात. याच्यावरती मी त्यांना त्या माझी एक व्हिडिओ होती त्याच्यामध्ये मी बोललो का असं असं घडायला पाहिजे म्हणून एखादी चांगली गोष्ट करायला पाहिजे, अपमान हा करू नका.
आता सगळ्यात आधी म्हणजे आनंद काय वाटतं, आज आगरी समाजामध्ये तुम्ही एक दोन तीन चार युवक आहेत, सहा झाले इथे, सहा युट्यूबर आहेत. तुम्ही लोक जे लोकांना प्रेम देतात यूट्यूबच्या माध्यमातून, जगभरात कुठला बैल कसा पळतोय, कोणता मालक कसा आहे, त्याच्या भावना काय आहेत, प्रत्येका घरोघरी प्रत्येकाच्या कानावर तुम्ही पोचवता, त्याबद्दल तुमच्या यूट्यूबच्या प्रत्येकाच्या चॅनलचे मी आभार व्यक्त करतो. खाली यूट्यूबच्या माध्यमातून तेच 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 रिपीट शंभर वेळा नका करू ना, कुठेतरी काळबोट लागत असेल ते तुम्ही नाही केलं पाहिजे. तुम्ही नवीन आहेत, मला माहिती आहे, मी तुम्हाला या वर्षीच बघतोय, हां गेल्या वर्षी पण होते, या वर्षी पण बघतो मी, गेल्या वर्षी पण होते.
मी तर नवीनच आहे.
जिथे आपल्याला वाटेल बाबा माझ्या चॅनलपासून काहीतरी चुकीचं घडत असेल तर ते तुम्ही थांबवलं स्वतःनी पाहिजे. आता मध्येच मी काहीतरी बोलत होतो, तुम्ही लगेच मोबाईल खाली केला, म्हणजे याला जाण आहे बाबा असलं काय जर मी कुठे चुकत असेल तर हा मोबाईल खाली करतोय, म्हणजे त्याला जाण आहे, त्याला असं वाटतंय का नको कुठे टाकायला.
बरोबर दादा,
म्हणजे हे सर्व शिकून घ्या प्रत्येक युट्यूबवर, नाही तर तुम्ही लोकांना काय होणार, तुमच्या लोकांना फटके पडणार ना, कुणीच वाचवणार नाही.
बरोबर दादा. बरोबर.
शंभर टक्के ही गोष्ट
मी क्लिअर सांगतो का का माहिती आहे का, तुमच्यामुळेच लोकांचे घर उद्ध्वस्त होणार आहे.
बरोबर आहे, बरोबर.
हा
दादा, दोन दिवसा अगोदर सेम असंच झालं होतं की एका मुलाने टाकले होते की अं, बैलगाडा क्षेत्रात होणारे ऍक्सिडेंट बघा, अं, अड्डा अं, भांडणामुळे अड्डा थांबला. या या म्हणजे मी कमिटीपर्यंत पोहोचवल्या. रात्री तीन वाजता मला कॉल आला की अशी अशी व्हिडिओ आले सूरज बघ म्हणून. तर त्याच्यानंतर मी पाठवला आणि ती व्हिडिओ प्रायव्हेट देखील केली त्या मुलांनी. त्याच्या अं, म्हणजे नवीन युट्यूबरांना सल्ला देण्यासाठी तुमच्या तोंडून आम्हाला ऐक आवडेल.
अरे भाऊ काय आहे माहिती आहे का, त्यासाठी ना यूट्यूब, मी कसं बोललो आता तुम्हाला, तुम्ही तुमची पण एक संघटना निर्माण करा यूट्यूबच्या माध्यमातून. आता वरती कशी केलेली आहे संघटना यूट्यूबवाल्यांची, सँडी आणि यादव, ते प्रत्येक युट्यूबरचे अध्यक्ष आहेत.
हम्म हम्म.
हा
मग एखादा युट्यूबर कुठे चुकत असेल तो लगेच फोन करणार, ही व्हिडिओ डिलीट मार.
बरोबर आहे,
येस येस.
मग तसं तुम्ही एक नियोजन करा. तुम्ही जे आपली संघटना आहे संघटनेला भेट द्या का आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून जेव्हा आमचे तुमच्या लोकांच्या प्रचार होतात, तुमच्या जे आटी सटी जे आपण असतात ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो. मग आमच्यासाठी पण काहीतरी तुम्ही म्हणजे असं काहीतरी असं खोला का आम्हाला आमच्या युट्यूबर लोकांना शिस्त राहील, तुमच्याच पद वाटून घ्या.
हम्म हम्म. खूप चांगला मुद्दा.
बरोबर
दादा नक्की संदीप दादा मालेशी बोलणं झालंय त्या बाबतीत की आम्ही एक संघटना करणार आहोत आणि आमच्या कोणत्याही मुलांनी तो व्हिडिओ पडणार नाही, आमची दखल घेणार आहे.
मग
पण त्या व्यतिरिक्त जी मुलं आहेत त्यांनी पर्सनली याची दखल घ्यावी, कारण का दादा खूप झाले युट्यूबर्स, आम्ही जवळजवळ बारा युट्यूबर्सचा ग्रुप आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण आहेत, पण त्यांनी ही काळजी घ्यावी.
हम्म हा जे व्यतिरिक्त असतील ना त्याला बॅन करून टाकायचं लगेच. त्याच्यासाठी आपल्याकडे प्रोसिजर आहे, त्याला पोलीस चौकीमध्ये आणूया आपण.
बरोबर आहे, बरोबर.
प्रोसिजर भरपूर आहेत, पण पहिले तुमच्या आधी संघटना करून घ्या का जे रेग्युलर येत आहेत, तुम्ही मेहनत करता, आनंद वाटतं, ते तुम्ही सगळे एकत्र येऊन एक मीटिंग जेव्हा असणार संघटनेची तेव्हा तुम्ही एकत्र या, तेव्हा आपण ठरवूया. मी पण येतो वाटला तर मीटिंगला.
चालेल
नक्कीच दादा, thank you
हां,
दादा.
दादा,
दोन
चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा. Thank you दादा.
Thank you. काय कुठे चुकला असेल फॅन फॅमिली युट्यूबर माझी मित्रमंडळी तर क्षमा असावी.
धन्यवाद.
असाच प्रेम असाच आनंद आयुष्यभर तुम्ही माझ्यासोबत, माझ्या मथुर सोबत. मथुर जरी म्हातारा झाला ना, मी जरी म्हातारा झालो तरी तुमचा प्रेम असू द्या.
असो किंवा नसो, नक्की.
दादा एक नजर इकडे बघ.
शंभर टक्के प्रेम असणार, शंभर टक्के.
दादा दोन दिवसा अगोदर जी आपली शर्यत झाली होती त्याच्यानंतर सोनू दादांनी म्हणजे तुमच्या अं, मैत्रीचं प्रतीक दाखवलं, अं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
धन्यवाद.
हा हा अरे तो मैत्रीनंतर तो भाव आहे माझा सोनू.
कारण का ते खूप जास्त बोलत होते. बरोबर.
सोनू माझा भाव आहे, सोनूचा राजा माझा राजा आहे. याच्या पलीकडे काय बोलणार तुम्हाला. सोनू गोड पोरगा आहे, शर्यती क्षेत्रामध्ये आनंदात प्रत्येक. आता यंग आहे, यंग पिढीमध्ये मी पण जसा कधी कधी जल्लोष करायला बघतो पण थांबतो मी, माझ्या मनात ठेवतो, नाही दाखवत. पण होते थोड्या इकडे तिकडे गोष्टी होतात ना. तो माझा भाव आहे, मित्र आहे. आम्ही शर्यती करू, बैल एकत्र पळू, सगळ्या गोष्टी आनंदात आणि उत्सवात करू सगळ्या गोष्टी.
बरोबर आनंद आहे.
हा रोज तो आनंद आहे आपल्याला, काय विषय नाही.
चालेल चालेल,
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. मोठे मोठे युट्यूबर भेटले.
तुम्ही एक मीटिंग लावा, तुम्हाला सिरियसली सांगता.
अशा प्रकारे राहुल याची पूर्ण माहिती भेटली आपल्याला. राहिली माहिती खूप सांगितली चांगली चांगली. ना म्हणजे युट्यूबवर लोकांनी काय काय करायला पाहिजे ना ते पण सांगितलं आम्हाला. चला जातो अड्ड्यामध्ये, अड्ड्यामध्ये गेले जाऊ भेटतो तुम्हाला.
हरण्या अय्यो बाबा बाबा बाबा.
आता जस्ट हरण्या जिंकून आलेले आहे आजचा मालक, तर जातो तिथे आणि दाखव तुम्हाला. फुल जल्लोष चालू आहे आताच जस्ट आलोय, जातो तिथे चला. तर गाईस पाहतो हरण्या थारचा मालक हरण्या लक्ष्या, छोटा लक्ष्या, पाहतो छोटा लक्ष्या, लक्षाचा वारसा चालवणारा.
विजय झालेले
आम्हाला.